ब्लॅक बॉक्स कुठल्याही विमान अपघातानंतर हमखास चर्चेत येणारी गोष्ट. विमान अपघाताआधी विमानात नेमकं काय घडलं, मशीनमध्ये काय बिघडलं होतं, इथपासून पायलट्समध्ये काय बोलणं झालं होतं, अशा प्रत्येक गोष्टीची माहिती त्या ब्लॅक बॉक्समधून मिळत असते. अहमदाबादमध्ये झालेल्या विमान अपघातानंतर सुद्धा सगळ्यात जास्त चर्चेत ब्लॅक बॉक्स हाच विषय आला होता. सध्याही ब्लॅक बॉक्सची जोरदार चर्चा सुरू आहे, पण कारण विमान नाहीये, तर कारण आहे Tractor Trolley. शेतकऱ्यांच्या आयुष्याचा अविभाज्य घटक असणारी Tractor Trolley. केंद्र सरकारच्या रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्रालयानं जारी केलेल्या एका नवीन अधिसूचनेमुळे देशभरातील कोट्यावधी शेतकरी आणि लहान ट्रॅक्टर मालक संकटात सापडण्याची शक्यता निर्माण झाली आहे. याचं कारण आहे ब्लॅक बॉक्स. या अधिसूचनेनुसार मालवाहतूक करणाऱ्या ट्रॅक्टर ट्रॉलींमध्ये विमानाप्रमाणेच ब्लॅक बॉक्स बसवण्यात यावा, याचा वापर करून ट्रॅक्टरचं लोकेशन, ट्रॅक्टरचा वेग, ब्रेक, स्टिअरिंग अशा माहितीची नोंद ठेवण्यात येईल. शिवाय अपघात किंवा चोरीच्या वेळी ते उपयोगी पडेल. पण हा ब्लॅक बॉक्स बसवण्यासाठी 20 ते 40 हजार रुपयांचा अतिरिक्त खर्च येणार असल्यानं शेतकऱ्यांचा याला विरोध आहे. या सगळ्या प्रकारावरती काँग्रेसचे नेते सतेज पाटील आणि विजय वडेट्टीवार यांनी पत्रकार परिषद घेत या निर्णयावरती कडाडून टीका केली. सोबतच शेतकऱ्यांना हरकती नोंदवण्याचं आवाहनही केलं आहे. सरकारची अधिसूचना, त्यानंतर याला होत असलेला विरोध, या सगळ्यामुळं खरंच विमानाप्रमाणे या ब्लॅक बॉक्सची गरज ट्रॅक्टर आणि ट्रॉलीमध्ये आहे का, असे प्रश्न आता विचारले जात आहे. पण ही अधिसूचना नेमकी आहे काय? ब्लॅक बॉक्स बसवला जाणार म्हणजे नेमकं काय होणार आणि याला विरोध का होतोय, समजून घेऊयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी चैतन्य आणि तुम्ही बघताय बोलभिडू. त्याचं झालं असं की केंद्र सरकारच्या मिनिस्ट्री ऑफ रोड ट्रान्सपोर्टनं सेंट्रल मोटार व्हेकल रूल्समध्ये सुधारणा घडवून आणत माल वाहतूक करणाऱ्या ट्रॅक्टरसाठी काही नवीन नियम मांडले, ज्यात हॉलेज ट्रॅक्टर्स म्हणजे माल वाहतुकीसाठी वापरले जाणारे Tractor Trolley यांना AIS 140 प्रमाणित GPS आधारित व्हेकल लोकेशन ट्रॅकिंग डिव्हाइस म्हणजेच VLDT आणि EDR म्हणजे विमानातल्या ब्लॅक बॉक्सप्रमाणे इव्हेंट डेटा रेकॉर्डर बसवावं लागणार आहे. शिवाय ट्रॅक्टरला जोडल्या जाणाऱ्या ट्रॉलीसाठी नवीन आणि महागडे मेकॅनिकल कॅपलिंग इलेक्ट्रिक कनेक्टर जोडणं बंधनकारक केलं जाणार आहे. त्यासाठी शेतकऱ्यांना एकतर आपल्या जुन्या ट्रॉली बदलाव्या लागतील किंवा त्यावरती जास्ती खर्च करून हे मशीन बसवावं लागेल. शेतकऱ्यांना आधीच महागाई, निसर्गात होणारे बदल, उत्पादन खर्चात वाढ आणि कमी मोबदला या सगळ्यांचा सामना करावा लागत आहे. तसंच नवीन नियमामुळे ट्रॅक्टरच्या किमती वाढणार असून शेतकऱ्यांवरती आर्थिक बोजा वाढणार असल्याचा आरोप होतोय. त्यामुळे या निर्णयाला सर्व स्तरातून विरोध केला जातोय. आता महत्त्वाची गोष्ट म्हणजे विमानात असलेला ब्लॅक बॉक्स आणि ट्रॅक्टरमध्ये बसवण्यात येणारा ब्लॅक बॉक्स हे दोन्ही सेम आहेत का? तर नाही. यात नेमका काय फरक आहे ते समजून घेणं महत्त्वाचं आहे. विमानात असलेल्या ब्लॅक बॉक्समध्ये दोन मुख्य भाग असतात. एक म्हणजे फ्लाईट डेटा रेकॉर्डर आणि दुसरा कॉकपिट व्हॉइस रेकॉर्डर. यांचा उद्देश हाच असतो की विमानातील उड्डाणाशी संबंधित प्रत्येक हालचाल, जसं की पायलट आणि कंट्रोलर यांच्यामधील संवाद रेकॉर्ड करणं, उंची, वेग, दिशा, इंजिन परफॉर्मन्स, तांत्रिक पॅरामीटर्स, पायलट आणि को पायलट यांचा आवाज, रेडिओ संभाषण, उड्डाणादरम्यान झालेल्या प्रत्येक बदलाची नोंद, या सगळ्या गोष्टी ब्लॅक बॉक्समध्ये नोंद होत असतात.
हा ब्लॅक बॉक्स 1000 डिग्रीपर्यंत तापमान सहन करू शकतो. समजा विमानाचा अपघात झाला आणि विमानाचा मोठा स्फोट झाला तरी हा ब्लॅक बॉक्स सेफ राहतो आणि अपघात नेमका का झाला या प्रश्नाचं उत्तर मिळतं. हे उत्तर मिळवण्यासाठी आणि विमानातल्या तांत्रिक बदलांची नोंद ठेवण्यासाठी विमानामध्ये ब्लॅक बॉक्सची गरज असते. आता ट्रॅक्टरमध्ये बसवल्या जाणाऱ्या ब्लॅक बॉक्समध्ये नेमकं काय बसवलं जाणार आहे, तर ट्रॅक्टरमध्ये VLDT आणि EDR बसवण्यात येईल. VLDT म्हणजे व्हेकल लोकेशन ट्रॅकिंग डिव्हाइस, तर EDR म्हणजे इव्हेंट डेटा रेकॉर्डर. EDRमध्ये ट्रॅक्टरचा स्पीड, ब्रेक, स्टिअरिंग अशी ट्रॅक्टरशी संबंधित सगळी माहिती स्टोअर करता येते. जर ट्रॅक्टरचा ॲक्सिडेंट झाला तर त्यामागचं कारण शोधण्यासाठी EDR महत्त्वाचं ठरेल. तर ट्रॅक्टरची चोरी झाली तर त्याचा शोध घेण्यासाठी VLDT हे डिव्हाइस मदत करेल. शिवाय GPS आणि EDRमुळे ट्रॅक्टर जास्त स्मार्ट आणि सेफही होतील असं सरकारचं म्हणणं आहे. पण यावर काही शेतकऱ्यांचं असं म्हणणं आहे की ट्रॅक्टरचा उपयोग हा शेती आणि शेतीशी संबंधित कामांसाठी जास्त होतो. शेत आणि घर यामध्ये जास्तीत जास्त 20 ते 30 किलोमीटर अंतर असतं. शिवाय हे डिव्हाइसेस बसवण्यासाठी 20 ते 40 हजार रुपयांचा खर्च येऊ शकतो, जो शेतकऱ्यांना परवडणारा नाही. त्यामुळं हे VLDT आणि EDR बसवणं शेतकऱ्यांच्या फायद्याचं कमी आणि तोट्याचं जास्त आहे असा तक्रारीचा सूर काही शेतकऱ्यांकडून व्यक्त केला जातोय. या सगळ्याच्या संदर्भात काँग्रेसचे आमदार सतेज पाटील आणि विजय वडेट्टीवार यांनी पत्रकार परिषद घेतली. यामध्ये सतेज पाटील म्हणाले की विमानांप्रमाणे ट्रॅक्टर आणि ट्रॉलीमध्ये ब्लॅक बॉक्स बसवावा अशी अधिसूचना सरकारने 18 जुलैला काढली होती. याची मुदत 18 ऑगस्टपर्यंत आहे. त्यामुळे महाराष्ट्रातील शेतकऱ्यांनी या विरोधामध्ये एकत्र येऊन आवाज उठवला पाहिजे. या निर्णयाला 18 ऑगस्टपर्यंत आपण ईमेल किंवा पत्र याद्वारे विरोध करू शकतो. त्यामुळं आम्ही या बाबतीमध्ये एक गुगल फॉर्म जारी करत आहोत. तो फॉर्म सर्व शेतकऱ्यांनी भरावा. शिवाय 18 तारखेनंतर सरकारची भूमिका नेमकी काय असेल त्यावरती आपण आपली भूमिका ठरवू. गरज पडल्यास ट्रॅक्टर मोर्चा सुद्धा काढू असं म्हणत सरकारवरती त्यांनी टीका केली. तर विजय वडेट्टीवार यांनी सरकारची बुद्धी भ्रष्ट झाली आहे, हे शेतकरी विरोधी धोरण आहे असं म्हणत या निर्णयावरती हरकती नोंदवण्याचं आवाहन केलं. सरकारनं आता अधिसूचना जारी केली असली तरी 2026 ते 2027 पर्यंत हा नियम लागू केला जाईल अशी शक्यता वर्तवली जाते. पण शेतकऱ्यांनी वाढता खर्च आणि तुलनेनं कमी असलेली गरज बघता या निर्णयाला विरोध केलाय. पण आता हा विरोध कुठल्या पातळीपर्यंत जाणार आणि सरकार या विरोधाची दखल घेणार का हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. तुम्हाला या निर्णयाबद्दल काय वाटतं? खरंच हे ब्लॅक बॉक्स ट्रॅक्टर आणि ट्रॉलीमध्ये लावणं गरजेचं आहे का? आता शेतकऱ्यांना फायदा होईल, यामुळे फक्त खर्च वाढेल. याबद्दलची तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि माहितीपूर्ण व्हिडिओज बघण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.